श्रीवर्धन तहसील कार्यालय आवारात मुद्रांक विक्रेत्याची नागरिकांना सांभाळताना दमछाक. मुद्रांक विक्रीची धुरा सांभाळतोय फक्त एकच मुद्रांक विक्रेता. श्रीवर्धन तहसील कार्यालयाच्या आवारात बसणारे परवानाधारक मुद्रांक विक्रेते काही महिन्यापासून स्वतःच्या मर्जीने काम करत असल्याचे नागरिकांकडून ऐकायला मिळत आहे. काही मुद्रांक विक्रेते काही तासांसाठी तर काही जण येतही नाहीत. याबाबत तहसील कार्यालयात नागरिकांनी वारंवार तक्रारी करून सुद्धा गांभीर्याने घेत नसल्याचे पाहायला मिळत आहे. एकच मुद्रांक विक्रेता तहसील कार्यालयाच्या आवारात पाहायला मिळतो, त्याची सुद्धा नागरिकांना सांभाळताना मोठी धमचाक होत आहे. यामुळे शासकीय कामांसाठी लागणारे मुद्रांक एकच मुद्रांक विक्रेता आर्थिक बाबींमुळे पाठपुरावा करू शकत नसल्याने नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. यामुळे नागरिकांचा आर्थिक नुकसान तसेच वेळही वाया जात आहे. मुद्रांक मिळत नसल्याने अनेक कामांचे करार उशिरा होत आहेत. याबाबत तक्रारही दाखल असून कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. मुद्रांक मिळवण्यासाठी नागरिकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन फक्त नामधारी असणाऱ्या मुद्रांक विक्रेत्याने यांना वठणीवर आणून नागरिकांचे होणारे हाल थांबवावे, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
नमस्कार, मी श्रीवर्धनचा रहिवासी असून सुद्धा इथे अतोनात लोकांचे हाल झालेले आहेत. बॉन्डसाठी कमीत कमी 3 ते 4 दिवस सतत फेऱ्या मारून मी काय, अनेक लोक इथे येतात. काही ग्रामीण भागातून, खेडेगावातून लोक येतात, 100, 200, 200 रुपये खर्च करतात, परंतु बॉन्ड मिळत नाही. काही तर कोण लक्ष देत नाही. आणि अशी ही एक दिवसभर लाईन आता किती वाजतील किती नाही, लोकांची कामं कशी होणार? त्याच्यामुळे लोक सरकारने काहीतरी त्याची दखल घ्यावी, कारण का इथे कोणाला पुढाऱ्याला आणला तरी ते पुढारी लक्ष देत नाही. हा, त्याच्या वेळेत लक्ष तहसीलदारांनी पण लक्ष द्यावं याची विनंती आहे.